वास्तुशास्त्रानुसार अशी काही चमत्कारिक झाडे किंवा वनस्पतींचे रोप आपल्या घरात असावीच, जी सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानली जातात. हो, पण ही कोणती झाडं आहेत जी चमत्कारिक आहेत? यामध्ये निळ्या रंगाची गोकर्णाची वेल, तुळस, नागवेलीची पानं, मनी प्लांट, केळीचं झाड, प्राजक्ताच्या फुलांची वनस्पती आणि हळदीचं रोप या वनस्पतींचा समावेश आहे. यापैकी कोणती वनस्पती तुमच्या घरी आहे हे कमेंट करून नक्की सांगा. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आता भरपूर लाभ देणाऱ्या या वनस्पतींबद्दल जाणून घेऊयात. vastushastra असो नाहीतर मानसशास्त्र, धर्मशास्त्र असो नाहीतर आयुर्वेदशास्त्र, सगळीकडे ताणतणावावर मात करण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात जावं असं सुचवलं जातं. सर्व शास्त्रांपेक्षा निसर्ग वरचढ आहे हे नक्की. परंतु आजच्या काळात वेळेअभावी आपल्याला निसर्गात जाणं शक्य होत नाही, तर निसर्ग घरात आणणं हाच त्यावर उपाय ठरू शकतो. केवळ बागेतच नाही तर घरात देखील छोटी छोटी ही रोपं लावली तर त्यांना पाहून आपलं मन शांत होतं आणि प्रसन्न राहतं. हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्धही झालंय. तर तुम्ही सुद्धा आपल्या घरासाठी या चमत्कारिक झाडांची किंवा फक्त तुळशीच्या रोपाची निवड नक्कीच करू शकता, जी तुमच्या घरामध्ये आनंद नक्कीच रुजवू शकतात. त्यात पहिलं झाड आहे तुळशीचं. ज्या घरात दारात तुळशीचं रोप फोफावतं, बहरतं, असं घर म्हणजे प्रत्यक्ष तीर्थक्षेत्रच आहे असं म्हणतात. अशा घरामध्ये यमाचे दूत म्हणजेच रोगजंतू येत नाही. शिवाय तुळशीचा गंध वाऱ्यानं जिथपर्यंत जातो तिथपर्यंतच्या दाही दिशांतील परिसर शुद्ध होतो, रोगजंतुरहित होतो. तुळशीच्या आसपासची 2 मैलाची जागा गंगाजला इतकी शुद्ध आणि पावन मानली जाते. हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्धही झाले. म्हणून इतर कोणतेही रोप असो वा नसो, घरात किंवा दारात तुळस हवीच. तिला मध्यम सूर्यप्रकाश आणि पुरेसं पाणी लागतं. थोडीफार मशागत केली की ही तुळशी छान वाढते. शिवाय तुळशीच्या वनस्पतींमध्ये वेगवेगळे भाग देवांचे निवासस्थान मानले जातात. त्याही व्यतिरिक्त तुळशीला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. म्हणूनच सुख, समृद्धी आणि शांतीसाठी दररोज स्नान केल्यानंतर तुळशीच्या रोपाची पूजाही नक्की करावी. त्यानंतर दुसरं रोप आहे नागवेलीचं झाड किंवा नागवेलीची पानं. नागवेलीची पानं अर्थात विड्याचं पान, याला धार्मिक कार्यात आणि आयुर्वेदात अतिशय महत्त्व आहे. सुपारी, चुना, कात, हिरवी पत्ती घालून केलेला विडा हा दोन्ही जेवणानंतर खावा. हा उत्तम बलवर्धक मानला जातो, परंतु त्याचे अतिसेवन वाईट आहे. ही पानं उष्ण असल्यानं सर्दी, खोकला, ताप यावर गुणकारी असतात. त्याची वेल फार सुंदर दिसते. या वेलीला फार सूर्यप्रकाश लागत नाही. घरात पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल अशा जागी नागवेलीचं रोप नक्की लावावं. वेलीला काठीचा आधार देत राहावा. बाकी फार मशागत करावी लागत नाही. त्याची वाढ भरभर होते आणि ते जितक्या वेळा खुडलं जातं तेवढ्या वेळा ती जास्त वाढतं असं म्हणतात. त्यानंतर मनी प्लांट. वास्तुशास्त्रानुसार घराभोवती किंवा अंगणात, खिडकीत विविध प्रकारची रोपं लावली जातात आणि ही पाहून आपलं मन प्रसन्न राहतं. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात, बैठकीच्या खोलीत, दिवाणखान्यात सूर्यप्रकाशाशिवाय टिकतील अशी रोपं लावण्यास सांगितलं जातं. तो छोटासा कोपरा घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. त्यानुसारच फेंगशुईच्या माध्यमातून मनी प्लांट भारतीय अंगणात रुजू लागलं. हे रोप डोळ्यांना आल्हाददायक वाटतं. त्याला जास्त सूर्यप्रकाश लागत नाही, जास्त पाणीही लागत नाही. घरात बाहेर कुठेही आपण हे रोप लावू शकतो. मोठी कुंडीच हवी असं नाही, तर छोट्या बरणीत किंवा बाटलीत सुद्धा मनी प्लांट आकार घेतं. घरामध्ये मनी प्लांट लावण्यासाठी दक्षिण पूर्व दिशा ही सर्वात योग्य दिशा मानली गेली. यामुळे आग्नेय दिशेचे दोष दूर होतात आणि घरामध्ये सकारात्मकता निर्माण होऊ शकते. या दिशेला मनी प्लांट लावल्यानं सकारात्मक ऊर्जेचा लाभ जास्त प्रमाणात होतो असं म्हणतात. त्याचबरोबर मनी प्लांटची वेल घरात राहिल्यानं धन आणि समृद्धी वाढण्यासही मदत मिळते. मान्यतेनुसार ही वनस्पती जितकी जास्त पसरते तितकी आपली संपत्ती वाढते असंही सांगितलं जातं. त्याचबरोबर मनी प्लांट हा आग्नेय दिशेला लावण्याचं कारण म्हणजे या दिशेची देवता श्री गणेश आहेत, तर तिचा प्रतिनिधी शुक्र आहे. गणेश हा दुष्टांचा नाश करणारी देवता आहे, तर शुक्र हा सुख आणि समृद्धी आणणारा ग्रह आहे. त्यानंतरचं रोप आहे परिजात. परिजात ही भारतात उगवणारी एक औषधी वनस्पती आहे. ह्याच्या फुलांचा सुगंध मनमोहक आहे. परिजातकाचं झाड स्वर्गातून कृष्णानं पृथ्वीवर आणलं असं म्हणतात. याचा गंध जेवढ्या दूर पसरतो तेवढा परिसर सुगंधाने व्यापलेला असतो. तिथलं वातावरण प्रसन्न राहतं. साध्या मातीत सुद्धा हे रोप पटकन रुजतं, परंतु त्याला पुरेसा सूर्यप्रकाश मिळायला हवा. याचबरोबर परिजात फुलांच्या सुगंधात आपल्या जीवनातील ताणतणाव दूर करून आपल्याला आनंदानं भरून देण्याची ताकद आहे. त्याचा सुगंध मन शांत करतो. शिवाय हरिवंश पुराणात या झाडाचे आणि फुलाचे तपशीलवार वर्णन आढळते. या फुलांचा वापर विशेषतः लक्ष्मीच्या पूजेसाठी केला जातो. ज्यांच्या घराच्या अंगणात हे फूल फुललेलं असतं त्यांच्या घरात सदैव शांती आणि समृद्धी राहते असं म्हणतात. त्यानंतर केळाचं रोप. आपल्या घराला मोठी बाल्कनी असेल तर घरच्या घरीच केळाचं रोप लावलं जाऊ शकतं. तसं शक्य नसेल तर आपल्या इमारतीच्या आवारात आवर्जून केळाचं रोप नक्की लावावं. हे रोप अतिशय आल्हाददायक दिसतं. ते लवकर रुजतं. केळीच्या पानांचा वापर सर्वांनाच करता येतो. शिवाय हिंदू धर्मात केळीच्या खांबांना म्हणजे झाडांच्या खोडाला आंब्याच्या पानांच्या तोरणाप्रमाणेच शुभसूचक मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. लग्न, मुंज अशा शुभ कार्याच्या प्रसंगी प्रवेशद्वारावर दोन केळीचे उंच आणि पानं असलेली खांब लावली जातात. त्याचं तोरण लावलं जातं. या रोपाला किंवा झाडाला सुरुवातीचे 4 महिने थोडे जास्त लक्ष द्यावं लागतं, मशागत करावी लागते, पण नंतर मूळ धरल्यावर ते छान वाढतं. असं हे केळाचं रोपसुद्धा आपल्या घरात लावलं जाऊ शकतं. त्यानंतर आहे गोकर्ण.
गाईच्या कानासारखी दिसणारी फुलं, तिला गोकर्ण असं म्हणतात. ही फुलं वेलीवर उगवतात. निळ्या आणि पांढऱ्या रंगाची असतात. बीज पेरलं तरी हे सहज रुजतं आणि काही काळातच सुंदर फुलांनी आणि हिरव्यागार वेलींना हे रोपटं बहरून जातं. हिवाळा वगळता उर्वरित दोन्ही ऋतूंमध्ये भरपूर फुलं येतात. देवपूजेतही रोज या फुलांचा वापर होतो. शिवाय धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजित, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्ण घरात लावल्यानं आर्थिक समृद्धीही वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्यानं तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहतं. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तर गोकर्ण खूप फायदेशीर ठरतं. गोकर्ण फुलानं शनिदेवाचे कोपही शांत राहतात आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं असं मानलं जातं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामं अगदी व्यवस्थित होतात. त्यानंतर आहे हळदीचं रोप. हिरवगार हळदीचं रोप घरातील हवा शुद्ध ठेवते. आपल्याला त्याच्या फुलापानांचा वापर करता येतो. थोडीफार जमीन असेल तर हळदीचं उत्पन्नही घेता येतं, परंतु आपला उद्देश तो नसेल तरीही हळदीची मोठी हिरवी पानं आणि फुले डोळ्यांना तजेला देतात. भरघोस वाढणारं हे रोप घराचा कोणताही कोपरा सहज आकर्षित बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हळदीचं रोप नेहमी दक्षिण आणि पूर्व मध्यभागी म्हणजे आग्नेय कोनातच लावावं. या दिशेला हळदीचं रोप लावल्यास त्यातून सकारात्मक ऊर्जा वाहते. यासोबतच सर्व vastudosh ही दूर होऊ शकतात. जर तुम्हाला घरात सुख शांती हवे असेल तर पश्चिम उत्तर दिशेला हळदीचं रोप नक्की लावावं. त्याचबरोबर हळदीचं रोप पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं देखील शुभ मानलं जातं. या दिशेला रोप लावल्यानं सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होऊ शकतं. शिवाय हळद पवित्र मानली जाते, म्हणून प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. केवळ देवघरातच नाही तर संपूर्ण घरात हळदीचं पावित्र्य, मांगल्य पसरावं म्हणून वास्तुशास्त्रानं हळदीचं रोप लावावं असं सांगितलंय. त्यामुळे गुरुग्रह मजबूत होतो, कौटुंबिक नातं दृढ होतं आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. याशिवाय घरातील तिजोरीत किंवा इतर कोणत्याही कपाटात हळकुंडाचा एक तुकडा जरी ठेवला तरी त्यामुळे लक्ष्मी कृपा राहते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तर वास्तुशास्त्रानुसार अशी ही चमत्कारिक झाडे किंवा वनस्पतींचे रोप आपल्या घरामध्ये नक्कीच असावी, जी सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानली जातात. तुमच्याकडे सुद्धा यापैकी कोणते चमत्कारिक झाड आहे किंवा तुम्ही ते लावणार असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.